नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण समाजसेवा अधीक्षक या पदासाठी लागणारे काही महत्त्वपूर्ण प्रश्न आपण घेतलेले आहेत. बघा, हे सर्व प्रश्न पहा परीक्षेच्या दृष्टिकोनामधून खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला पहा, समाजकार्याची मूलभूत तत्वे खालीलपैकी कोणती आहेत? समाजकार्याची मूलभूत तत्वे खालीलपैकी कोणती आहेत? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील विद्यार्थी मित्रांनो, सेवा, समानता आणि न्याय हे समाजकार्याची या ठिकाणी मूलभूत तत्वे आहेत. ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, सोशल केस वर्कमध्ये विचारले खालीलपैकी कोणावर लक्ष केंद्रित केले जाते? सोशल केस वर्कमध्ये खालीलपैकी कोणावर लक्ष केंद्रित केले जाते? तर याचे योग्य उत्तर बघा ऑप्शन क्रमांक सी राहील, सोशल केस वर्कमध्ये विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी व्यक्तीवर लक्ष या ठिकाणी केंद्रित हे केले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सोशल ग्रुप वर्कचं या ठिकाणी मुख्य उद्दिष्ट खालीलपैकी काय असते? सोशल ग्रुप वर्कचं मुख्य उद्दिष्ट खालीलपैकी काय असते? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, तर गटाची उन्नती ऑप्शन क्रमांक बी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक चौथा बघा, समाजकार्याच्या पाच मूलभूत पद्धतीपैकी खालीलपैकी कोणती या ठिकाणी एक पद्धत आहे? बघा, समाजकार्याच्या बघा एकूण पाच मूलभूत पद्धतीपैकी या ठिकाणी एक पद्धत आपल्याला विचारलेली, यापैकी कोणती या ठिकाणी एक पद्धत आहे? बघा, सोशल केस वर्क बघा ऑप्शन क्रमांक बी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पाच बघा, सामाजिक न्यायाचा मुख्य उद्देश खालीलपैकी काय असतो? सामाजिक न्यायाचा मुख्य उद्देश खालीलपैकी काय असतो? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, विषमता कमी करणे. विद्यार्थी मित्रांनो, सामाजिक या ठिकाणी न्यायाचा या ठिकाणी मुख्य उद्देश असतो. प्रश्न क्रमांक सहावा बघा, समाजसेवा अधीक्षक खालीलपैकी कोणत्या विभागाशी निगडित आहे? बघा, समाजसेवा अधीक्षक हे खालीलपैकी कोणत्या एका विभागाशी निगडित आहेत? बघा, समाज कल्याण ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सातवा बघा, बालकल्याण बघा हा खालीलपैकी कोणत्या क्षेत्राचा भाग आहे? बालकल्याण बघा या ठिकाणी कोणत्या क्षेत्राचा भाग आहे? तर यास योग्य उत्तर बघा ऑप्शन क्रमांक बी राहील, समाज कल्याण या ठिकाणी बालकल्याण बघा या ठिकाणी समाज कल्याण या क्षेत्राचा भाग आहे. प्रश्न क्रमांक आठवा बघा, इंटिग्रेटेड चाइल्ड डेव्हलपमेंट स्कीम म्हणजेच I C D S बघा ही योजना खालीलपैकी कोणासंबंधीची योजना आहे?
तर विद्यार्थी मित्र बघा, I C D S बघा ही योजना महिला आणि बालके यांच्या संबंधीची या ठिकाणी ही योजना आहे. प्रश्न क्रमांक नववा बघा, राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना खालीलपैकी कोणत्या वर्षी बघा सुरू करण्यात आलेली योजना आहे? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, मागील परीक्षामध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. तर सन दोन हजार पाच मध्ये बघा राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना सुरू करण्यात आलेली योजना आहे. प्रश्न क्रमांक दहावा बघा, आरक्षण व्यवस्था खालीलपैकी कोणत्या घटकासाठी आहे? आरक्षण व्यवस्था खालीलपैकी कोणत्या घटकासाठी आहे? तर यास योग्य उत्तर बघा ऑप्शन क्रमांक बी राहील, मागासवर्गीय समाज. ऑप्शन क्रमांक बी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. विद्यार्थी मित्रांनो बघा, आपल्याकडे समाजसेवा अधीक्षक या बघा पदासाठी लागणारे आपल्याकडे महत्त्वपूर्ण आठ हजार बघा प्रश्नाचं एक महत्त्वपूर्ण पी डी एफ आहे. त्यामध्ये बघा आपण सर्व विषयांचे महत्त्वपूर्ण ठिकाणी प्रश्न हे कव्हर केलेले आहेत. आणि विशेष म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, जो बघा आपल्याकडे डी एम ई आणि बघा जो आपल्याकडे समाजसेवा अधीक्षक या पदाचा बघा जो अभ्यासक्रम दिला होता, त्याच बघा अभ्यासक्रमावर आधारित आपल्याकडे महत्त्वपूर्ण तांत्रिक चार हजार बघा प्रश्नाचा एक महत्त्वपूर्ण पी डी एफ आहे. त्यामध्ये आपण पूर्णपणे अभ्यासक्रम या ठिकाणी कव्हर केलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा, टेक्निकल प्रश्न असतील, नॉन टेक्निकल प्रश्न असतील, एकूण आठ हजार या ठिकाणी आपल्याकडे महत्त्वपूर्ण प्रश्नसंच आहे. बघा आता परीक्षेला कमी वेळा विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कोणाला बघा हे खरंच महत्त्वपूर्ण प्रश्नांचे पी डी एफ पाहिजे असेल तर त्यांनी नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त एकशे नव्याण्णव फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सअपला हाय करायचे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर बघा हे महत्त्वपूर्ण प्रश्नांचे पी डी एफ हे पाठवले जातील. याचा बघा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महिला आयोग बघा यांच्या स्थापनेचा मुख्य उद्देश खालीलपैकी काय आहे? बघा महिला आयोग बघा यांच्या स्थापनेचा मुख्य उद्देश काय आहे? तर महिलांच्या हक्काचे संरक्षण करणे हे महिला आयोग बघा यांच्या स्थापनेचा या ठिकाणी मुख्य उद्देश आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अंगणवाडी ही योजना खालीलपैकी कोणासंबंधीची योजना आहे? तर विद्यार्थी मित्रांनो बघा, अंगणवाडी बघा योजना शिक्षण आणि पोषण यांच्या संबंधित या ठिकाणी योजना आहे. प्रश्न क्रमांक तेरा बघा, सामाजिक सर्वेक्षण हे खालीलपैकी कशासाठी केले जाते? सामाजिक सर्वेक्षण हे खालीलपैकी कशासाठी केले जाते? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. तर समाजाची स्थिती या ठिकाणी समजण्यासाठी सामाजिक सर्वेक्षण या ठिकाणी हे केले जाते. ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक चौदा बघा, चाइल्ड लेबर ॲक्ट बघा हा कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षी करण्यात आलेला कायदा आहे? चाइल्ड लेबर ॲक्ट बघा हा कायदा कोणत्या वर्षीचा कायदा आहे? तर सन एकोणीसशे शहाऐंशी विद्यार्थी मित्रांनो या वर्षीचा या ठिकाणी हा कायदा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, एस सी एस टी बघा ॲट्रॉसिटी बघा हा कायदा कोणत्या वर्षी बघा लागू करण्यात आलेला कायदा आहे? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, एस सी एस टी बघा ॲट्रॉसिटी बघा हा कायदा कोणत्या वर्षी लागू करण्यात आलेला कायदा आहे?
तर याचे योग्य उत्तर बघा ऑप्शन क्रमांक एक राहील, सन एकोणीसशे एकोणनव्वद या वर्षापासून बघा ॲट्रॉसिटी बघा कायदा लागू करण्यात आलेला कायदा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, समाजसेवा अधीक्षक बघा या पदाची मुख्य जबाबदारी खालीलपैकी कोणती असते? समाजसेवा अधीक्षक बघा यांची मुख्य जबाबदारी खालीलपैकी काय असते? तर समाज कल्याण योजना राबवणे हे समाज बघा समाजसेवा अधीक्षक यांची या ठिकाणी मुख्य जबाबदारी असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लोकशाहीचे बघा मूळ तत्वे खालीलपैकी कोणती आहेत? लोकशाहीचे मूल तत्वे खालीलपैकी कोणती आहेत? तर याचे योग्य उत्तर विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक राहील, समानता आणि स्वातंत्र्य या ठिकाणी लोकशाहीचे या ठिकाणी मूल तत्वे आहेत. ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सामाजिक सुधारणा चळवळ खालीलपैकी कोणी सुरू केलेली चळवळ आहे? सामाजिक सुधारणा चळवळ खालीलपैकी कोणी सुरू केलेली चळवळ आहे? तर याचे योग्य उत्तर बघा ऑप्शन क्रमांक एक राहील, महात्मा ज्योतिबा फुले यांनी पहा सामाजिक सुधारणा चळवळ त्यांनी सुरू केलेली चळवळ आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस बघा, बेटी बचाव बेटी पढाव ही योजना खालीलपैकी कोणासंबंधीची या ठिकाणी योजना आहे? तर विद्यार्थी बघा बेटी बचाव बेटी पढाव बघा ही योजना मुलींचे संरक्षण व शिक्षण यांच्या संबंधीची या ठिकाणी ही एक महत्त्वपूर्ण योजना आहे. प्रश्न क्रमांक वीस बघा, अपंग कल्याण योजना कोणासंबंधीची योजना आहे? अपंग कल्याण योजना तर दिव्यांग व्यक्ती यांच्या संबंधीची या ठिकाणी योजना आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, समाजसेवा अधीक्षक खालीलपैकी कोणत्या स्तरावर कार्य करतो? समाजसेवा अधीक्षक विद्यार्थी मित्रांनो कोणत्या स्तरावर कार्य करतो? तर याचे योग्य उत्तर बघा ऑप्शन क्रमांक एक राहील, तालुका आणि बघा जिल्हा स्तरावर बघा समाजसेवा अधीक्षक या स्तरावर या ठिकाणी हे कार्य करत असतात. प्रश्न क्रमांक बावीस पहा, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना मग म्हणजेच मनरेगा बघा यांच्यामध्ये खालीलपैकी किती दिवसांच्या ठिकाणी रोजगाराची हमी देण्यात आलेली आहे? तर विद्यार्थी बघा महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना यांच्यामध्ये शंभर बघा दिवसाच्या या ठिकाणी रोजगाराची हमी देण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राष्ट्रीय वृद्धापकाळ बघा वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना ही खालीलपैकी कोणासंबंधीची योजना आहे? राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना विद्यार्थी ज्येष्ठ नागरिक यांच्या संबंधीची या ठिकाणी एक महत्त्वपूर्ण योजना आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, शिक्षणाचा हक्क बघा शिक्षणाचा हक्क कायदा कोणत्या वर्षी लागू करण्यात आला होता? शिक्षणाचा हक्क कायदा कोणत्या वर्षी लागू करण्यात आला होता? बघा विद्यार्थी बघा शिक्षणाचा बघा कायदा तर सन दोन हजार नऊ या वर्षी विद्यार्थी मित्रांनो शिक्षणाचा बघा या ठिकाणी हक्क कायदा लागू करण्यात आला होता. बघा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, मागील परीक्षामध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, पोक्सो बघा हा कायदा खालीलपैकी कशा संबंधीचा कायदा आहे? तर बालकावरील लैंगिक अपराध प्रतिबंधक यांच्या संबंधीचा या ठिकाणी हा कायदा आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस बघा, समाजकार्यामध्ये विचारले केस स्टडीचं बघा खालीलपैकी कशासाठी केली जाते? समाजकार्यामध्ये विचारले केस स्टडी खालीलपैकी कशासाठी केली जाते? तर याचे योग्य उत्तर बघा ऑप्शन क्रमांक एक राहील, समस्या बघा समजण्यासाठी केस स्टडी या ठिकाणी केली जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राष्ट्रीय बघा राष्ट्रीय आरोग्य अभियान हे कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? बघा आरोग्य या ठिकाणी या क्षेत्राशी संबंधित, ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस पहा, समाजकार्य व्यावसायिक बघा यांची कौशल्य खालीलपैकी कोणती असतात? समाजकार्य व्यावसायिकांची कौशल्य कोणती असतात? तर समाजकार्य व्यावसायिकाचे बघा कौशल्य विद्यार्थी मित्रांनो संवाद कौशल्य आणि सहानुभूती ही बघा या ठिकाणी कौशल्य आवश्यक असतात. प्रश्न क्रमांक एकोणतीस बघा, समाजसेवक अधीक्षकाला कोणते अहवाल तयार करावे लागतात? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, समाजसेवक अधीक्षकाला कोणत्या प्रकारचे अहवाल हे तयार करावे लागतात? तर या ठिकाणी योजना प्रगती अहवाल हे समाजसेवक अधीक्षकाला या ठिकाणी तयार करा या ठिकाणी लागणारे अहवाल आहेत. ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, I C D S बघा या योजनेमध्ये विचारले कोणत्या प्रकारची सेवा या ठिकाणी दिली जात नाही? लसीकरण बघा दिली जाते, पौष्टिक आहार या ठिकाणी दिला जातो, आरोग्य तपासणी असते, तर औद्योगिक कर्ज या ठिकाणी दिली जात नाही. म्हणजे ऑप्शन क्रमांक सी या ठिकाणी आपले योग्य या ठिकाणी उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महात्मा ज्योतिबा फुले यांनी कोणत्या विषयावर काम केले? बघा महात्मा ज्योतिबा फुले यांनी विचारले कोणत्या विषयावर कार्य केले होते? तर स्त्री शिक्षण, ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सामाजिक कल्याण बघा या योजनेचा मुख्य उद्देश खालीलपैकी काय असतो? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, सामाजिक कल्याणचा मुख्य उद्देश काय असतो? तर दुर्बल घटकांचा विकास करणे हे सामाजिक कल्याणचा या ठिकाणी मुख्य उद्देश असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बालमजुरी ही खालीलपैकी कशामुळे वाढते? बालमजुरी विचारले कशामुळे वाढते? तर याचं योग्य उत्तर बघा गरिबीमुळे विद्यार्थी मित्रांनो बालमजुरी प्रामुख्याने वाढत असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राष्ट्रीय महिला धोरण कोणत्या वर्षी आम-, बघा, आण-, राष्ट्रीय महिला धोरण विचारले कोणत्या वर्षी आणले, अंमलात आणले होते राष्ट्रीय महिला धोरण? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, तर राष्ट्रीय महिला धोरण पहा सन दोन हजार एक या वर्षी राष्ट्रीय महिला धोरण या ठिकाणी आणले होते. प्रश्न क्रमांक पस्तीस बघा, एस सी एस टी विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह योजना खालीलपैकी कोणत्या विभागाच्या अंतर्गत येतात? एस सी एस टी बघा विद्यार्थ्यांसाठीच्या बघा वसतिगृह योजना समाज कल्याण विभाग बघा या ठिकाणी या विभागाच्या अंतर्गत या वसतिगृह योजना येत असतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अनाथ आश्रम यांच्यामध्ये बघा खालीलपैकी कोण राहतात? अनाथ आश्रम तर अनाथ मुले या ठिकाणी राहत असतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, right to information R T I हा कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षी लागू झाला होता?
बघा, बऱ्याचदा हा प्रश्न परीक्षेमध्ये रिपीट झालेला प्रश्न आहे. राईट टू इन्फॉर्मेशन म्हणजे माहितीचा अधिकार विद्यार्थी मित्रांनो, सन दोन हजार पाचमध्ये हा कायदा या ठिकाणी लागू करण्यात आला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, समाजसेवा अधीक्षकाला खालीलपैकी कोणत्या कौशल्याची गरज असते? समाजसेवा अधीक्षकाला विद्यार्थी मित्रांनो नेतृत्व आणि व्यवस्थापन या कौशल्याची या ठिकाणी गरज असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जनसंख्या नियंत्रण यांचे बघा मुख्य साधन खालीलपैकी कोणता आहे? जनसंख्या नियंत्रण विचारले बघा मुख्य साधन खालीलपैकी कोणतं आहे? तर कुटुंब नियोजन, तर ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक चाळीस बघा, समाजसेवक अधीक्षकांच्या कार्याचा मुख्य उद्देश खालीलपैकी काय आहे? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. समाजसेवक अधीक्षकांच्या कार्याचा मुख्य उद्देश खालीलपैकी काय असतो? बघा, दुर्बल व मागास घटकांचा सर्वांगीण विकास करणे हे समाजसेवक अधीक्षकांच्या कार्याचा या ठिकाणी मुख्य उद्देश असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, समाजकार्याच्या विचारले कम्युनिटी ऑर्गनायझेशन या पद्धतीमध्ये मुख्य भर कोणत्या ठिकाणी दिला जातो? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, समाजकार्याच्या कम्युनिटी ऑर्गनायझेशनमध्ये विचारले या पद्धतीमध्ये मुख्य भार कोणत्या ठिकाणी दिला जातो? बघा, याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी राहील. समाजाच्या एकत्रित विकासावर ऑप्शन क्रमांक सी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महात्मा गांधी यांनी खालीलपैकी कोणत्या तत्वावर समाजकार्य केले? बघा, मागील परीक्षामध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, महात्मा गांधी यांनी खालीलपैकी कोणत्या समाजकार्य घटकावर कार्य केले होते? अहिंसा आणि सत्याग्रह बघा या तत्वावर त्यांनी हे कार्य केले होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, एस सी एस टी विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत खालीलपैकी कोणत्या योजनेमधून मिळत असते? एस सी एस टी विद्यार्थ्यांना विचारले शैक्षणिक मदत कोणत्या योजनेमधून मिळत असते? बघा, पोस्ट मॅट्रिक शिष्यवृत्ती योजना ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जेवेनाईल जस्टिस ॲक्ट बघा हा कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षीचा कायदा आहे? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, तर याचे योग्य उत्तर बघा ऑप्शन क्रमांक विद्यार्थी मित्रांनो सी राहील. सन दोन हजार पंधरामध्ये बघा हा कायदा या ठिकाणी आला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बालहक्का बघा बालकांच्या हक्काबाबत संयुक्त राष्ट्राची जाहीर घोषणा खालीलपैकी कोणत्या वर्षी करण्यात आली होती? बालकांच्या हक्काबाबत विचारले संयुक्त राष्ट्राची जाहीर घोषणा विद्यार्थी मित्रांनो बघा सन एकोणीसशे एकोणनव्वद या वर्षी बघा घोषणा करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महिला आरोग्य व सुरक्षिततेसाठी खालीलपैकी कोणत्या प्रकारची योजना आहे? महिला सुरक्षा बघा महिला सुरक्षा आणि महिला आरोग्य यांच्यासाठी कोणत्या प्रकारची योजना आहे? तर जननी सुरक्षा योजना या प्रकारची या ठिकाणी योजना आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, National Social Assistance Programme N S A P बघा अंतर्गत कोणत्या कोणता घटक या ठिकाणी लाभार्थी आहे? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. National Social Assistance Programme N S A P अंतर्गत कोणता घटक या ठिकाणी लाभार्थी आहे?
बघा, याचं योग्य उत्तर विद्यार्थी मित्रांनो वृद्ध, विधवा, अपंग या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गरिबी रेषा ठरवताना कोणता घटक या ठिकाणी महत्त्वाचा असतो? गरिबी रेषा ठरवताना कोणता घटक या ठिकाणी महत्त्वाचा असतो? तर उत्पन्न या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महात्मा ज्योतिबा फुले यांनी बघा सुरू केलेली सत्यशोधक समाज चळवळ खालीलपैकी कोणासाठी होती? बघा, महात्मा ज्योतिबा फुले यांनी सत्यशोधक बघा समाज ही चळवळ कोणासाठी होती? याचे योग्य उत्तर शेतकरी आणि दलित वर्ग. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पन्नास बघा, सेन्सस म्हणजे जनगणना बघा खालीलपैकी भारतामध्ये किती वर्षांनी होत असते? जनगणना विचारले किती वर्षांनी होत असते? तर दर दहा वर्षांनी विद्यार्थी मित्रांनो जनगणना या ठिकाणी होत असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बाल हक्क संरक्षण आयोग कोणत्या वर्षी स्थापन करण्यात आला होता? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बाल हक्क संरक्षण आयोग सन दोन हजार सात या वर्षी बघा स्थापन करण्यात आला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महिला सक्षमीकरण म्हणजेच खालीलपैकी काय? महिला सक्षमीकरण म्हणजेच खालीलपैकी काय? महिलांना शिक्षण देणे, रोजगार देणे व निर्णय क्षमता देणे. ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, समान वेतन कायदा खालीलपैकी कोणासाठी आहे? समान वेतन कायदा कोणासाठी आहे? पुरुष व महिलांना दोघांसाठी समान कामाचे समान वेतन देणे. ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राईट टू एज्युकेशन या कायद्याने बघा सहा ते चौदा या वयोगटातील मुलांसाठी बघा काय दिलेलं आहे? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. राईट टू एज्युकेशन या कायद्यामध्ये बघा सहा ते चौदा या वयोगटामध्ये मुलांना बघा या ठिकाणी मोफत आणि सक्ती शिक्षण या ठिकाणी देण्यात आलेला. ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बालविवाह प्रतिबंध कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षीचा कायदा आहे? तर याचे योग्य उत्तर विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक राहील. सन दोन हजार सहाचा या ठिकाणी हा कायदा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, समाज कल्याण विभागाचा बघा मुख्य उद्देश खालीलपैकी काय असतो? बघा, समाज कल्याण विभागाचा मुख्य उद्देश मागास व दुर्बल घटकांचा विकास करणे हे समाज कल्याण विभागाचा या ठिकाणी मुख्य उद्दिष्ट असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ई डब्ल्यू एस आरक्षण खालीलपैकी कोणत्या घटकासाठी आहे? ई डब्ल्यू एस हे आरक्षण कोणत्या घटकासाठी आहे? तर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राष्ट्रीय पोषण मिशन यांचा उद्देश खालीलपैकी काय आहे? राष्ट्रीय पोषण मिशन बघा यांचं कुपोषण कमी करणे. ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, चाइल्ड हेल्पलाईन क्रमांक बघा दहा अठ्ठ्याण्णव खालीलपैकी कशासाठी आहे?
तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक बघा संकटग्रस्त बालकांसाठी विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी ही हेल्पलाईन आहे. प्रश्न क्रमांक साठ बघा समाजसेवा अधीक्षकांच्या कामामध्ये महत्त्वाचा घटक खालीलपैकी कोणता घटक आहे? तर विद्यार्थी मित्रांनो बघा या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्व व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि पहा विद्यार्थी मित्रांनो, समाजसेवा अधीक्षक बघा आपल्याकडे महत्त्वपूर्ण आठ हजार प्रश्नाचं एक महत्त्वपूर्ण पी डी एफ आहे. त्यामध्ये बघा सर्व तांत्रिक प्रश्न आहेत. जर कोणाला हे महत्त्वपूर्ण प्रश्नांचे पी डी एफ घ्यायचे असेल तर तुम्ही या ठिकाणी व्हॉट्सॲपला मेसेज करू शकता.